तुमचे राजकीय विरोधक राम शिंदे सरांनी परवा तुम्ही नव्हता इथे, तेव्हा तुमचा आणि अजितदादांचा एक व्हिडिओ व्हायरल होत होता डान्स करताना. त्यांनी त्याच्यावरती टीका करताना असं म्हणलं की ते राजकीय नृत्य आणि तुमचे मित्र एकत्रच करतात, टीका तुमच्यावर.
राम शिंदे सरांच्या टीकेला आम्ही तर काही सिरियसली कधी घेत नसतो. त्यांच्या टीकेमध्ये न भावना असतात न अभ्यास असतो, त्यामुळे त्यांनी टीका केली आणि त्याला मी उत्तर दिलं पाहिजे असं मला तरी वाटत नाही. कदाचित तुम्ही सगळेजण त्यांच्या पदाकडे बघता, पण ती व्यक्ती कशी आहे हे मी फार जवळून बघितलेली आहे, लोकांनी बघितलेली आहे. त्यामुळे त्यांच्या पर्सनल एखाद्या टीकेला मी उत्तर देणार नाही. फक्त एकच राम शिंदे सरांना मी विचारतो की जेव्हा दोन हजार चोवीसचं इलेक्शन होत होतं तेव्हा एका हॉटेलमध्ये पैशाची बॅग घेऊन तुमच्या परिचयाचं कोण व्यक्ती तिथं डान्स करत होतं हे मात्र लोकांना तुम्ही त्या ठिकाणी सांगावं. मी माझ्या व्यक्तिगत जीवनामध्ये काय करेल, कसं करेल, कोणावर डान्स करेल, करेल नाही करेल हा माझा व्यक्तिगत विषय आहे. सभापती पद जे तुमच्याकडे आहे त्या पदाचा कुठेतरी महाराष्ट्राची गरिमा राखण्यासाठी नाही तर महाराष्ट्राच्या हितासाठी काहीतरी करण्यासाठी त्या पदाचा उपयोग करावा. आणि महाराष्ट्र बाजूला ठेवूया, पण मतदारसंघामध्ये असणारी आमची जी एम I D C G तुम्ही मुद्दामून रोखली आहे त्या पदाचा उपयोग करून ती एम I D C तरी तुम्ही आणावी अशी विनंती त्या ठिकाणी मी राम शिंदे सरांना करतो.
तुमचे जवळचे कार्यकर्ते आहेत सूर्यकांत मोरे, प्रचार सभेमध्ये त्यांनी टिप्पणी केली होती, आज त्यांच्यावरती हक्कभंगाचा प्रस्ताव होण्यात आला.
एकतर नगर परिषदेचं इलेक्शन जेव्हा जामखेडचं सुरू होतं त्यावेळेस सूर्यकांत नाना मोरे हे जे पदाधिकारी आहेत, आमचे कार्यकर्ते आहेत, त्यांनी टीका केली, पण ती टीका पदावर नाही केली, राम शिंदे सरांवर त्या ठिकाणी केली. पण ती टीका करत असताना जर इतर जे सर्व एम एल सी आहेत आमदार, त्यांचं मन दुखावलं असेल तर मी स्वतः त्या सर्व एम एल सींची मी माफी मागतो. पण तिथं तुम्ही बघत असताना भावनेच्या भरात सूर्यकांत नाना बोलले असले तरी त्यांनी पदावर कुठं टीका केलेली नाही. त्यांनी टीका करत असताना राम शिंदे सरांवर केली. एक तर नगर परिषदचं इलेक्शन सुरू होतं, ते इलेक्शन सुरू असताना चार चार पोलिसांच्या गाड्या घेऊन राम शिंदे सर त्या मतदारसंघामध्ये का फिरत होते असा प्रश्न नानाचाही होता आणि माझा सुद्धा त्या ठिकाणी आहे. त्याच्याच बरोबर ते इलेक्शन रंगलं होतं. आमच्या बाजूली उमेदवार देत असताना सामान्य परिवारातले उमेदवार आम्ही दिले, पण राम शिंदे सरांनी त्यांच्या पक्षातून अशा लोकांना तिथं संधी दिली होती की काही गुंड होते. काल परवा त्यांचाच जो उमेदवार होता त्यांचे एक पती हे एका महिलेला प्रेशराईज करत होते आणि दुर्दैवाने ती कला केंद्रातल्या महिलेने तिथं आत्महत्या केली.
एक असा उमेदवार एका घरामध्ये त्यांनी उमेदवारी दिली जी प्रॉस्टिट्यूशनच्या व्यवसायामध्ये त्या कार्यकर्ता त्यांचा तिथं आहे, सावकार दोन आहेत. त्यामुळे सूर्यकांत नाना मोरे नाही तर आम्ही जी टीका करत होतो ती राम शिंदे सरांवर व्यक्ती म्हणून करत होतो, पदावर त्या ठिकाणी कुठेही करत नव्हतो. आणि माझा एक प्रश्न असा आहे की हा महाराष्ट्रामध्ये अनेक महत्वाचे विषय आहेत, ते विधान परिषदेमध्ये चर्चेत यायला पाहिजे होते, पण ते चर्चेत न येता असं झालंय, इगो हर्ट झालाय या व्यक्तीचा, राम शिंदे सरांचा. आणि मग कुठंतरी कोणातरी सांगून हक्कभंग तुम्ही आणता, म्हणजे गल्लीतली भांड ही आपल्या विधान परिषदेमध्ये जर चर्चेत येणार असतील तर उद्या जाऊन इलेक्शनच्या काळामध्ये एकामेकांच्या विरोधात आपण काही बोललो ते जर विधान परिषदेमध्ये पंचेचाळीस मिनिटं चर्चा झाली का जास्त वेळ चर्चा झाली, अरे चर्चा करायचं असेल तर इतरही मुद्दे आहेत ना, बेरोजगारीवर चर्चा करा, महिला अत्याचार मोठ्या प्रमाणात वाढतात त्याच्यावर तुम्ही चर्चा करा, इतरही काही महत्वाचे विषय आहेत जे कॉन्ट्रॅक्टर भरतीचे विषय आहेत त्याच्यावर तुम्ही चर्चा करा, पण गल्लीतल्या गोष्टी जर तुम्ही विधान विधान परिषदेमध्ये त्या ठिकाणी जर तुम्ही घेणार असाल तर मला असं वाटतं हे चुकीचं आहे. त्यामुळे राम शिंदे सरांनी सुद्धा त्या पदावर जर तुम्ही बसला असाल, तुम्ही वागता कसं, तुम्ही बोलता कसं, कशा पद्धतीने तुम्ही टीका करता, संविधानाच्या विरोधात जाऊन तुम्ही इथं टीका दोन दिवसापूर्वी त्या ठिकाणी तुम्ही केली, तर तुम्ही त्या पदाची गरिमा जर राखली तर कार्यकर्ते नाही तर पदाधिकारी तुमच्याबद्दल बोलत असताना आदराने त्या ठिकाणी बोलू शकतात. विधानसभेचे जे अध्यक्ष आहेत त्यांना तुम्ही बघितलं का राजकीय टीका करताना कुठं जाऊन वायफाट काहीतरी बोलताना, नाहीतर फौज फाटा घेऊन, विमानं घेऊन, हेलिकॉप्टर घेऊन, चार चार पोलिसांच्या गाड्या घेऊन फिरताना कुठं बघितलंय का नार्वेकर साहेबांना? त्यामुळे तसं कुठेही त्यांच्याकडनं तिथं झालं नाही. पण राम शिंदे सरांच्या बाबतीत बोलायचं झालं तर ते अशा पद्धतीने वागत आहेत की जसं की त्यांचं नग जे विधान परिषद आहे ती त्यांच्या घरचा विषय आहे आणि कार्यकर्त्यांवर कुठेतरी कारवाई त्या ठिकाणी तुम्ही करता, हे कुठेही योग्य नाही असं आम्हाला वाटतं. तसंच वि स पागे असतील, गवई साहेब असतील, डावखरे असतील, फरांदे भाऊ असतील, देशमुख साहेब असतील, निंबाळकर साहेब असतील, यांनी त्या पदाची गरिमा राखली. पण राम शिंदे सरांना कुठेतरी क्लासेस घ्यावे लागतील की या पदाची गरामी गरिमा कशी राखायची, हे क्लासेस देवेंद्र फडणवीस साहेबांनी तरी द्यावेत, नाहीतर मग नार्वेकर साहेबांनी द्यावेत, एवढंच या ठिकाणी आम्ही सगळेजण बोलू शकतो.
सर, या अधिवेशनात तुमची पृथक विदर्भासाठी काय मागणी आहे?
एक तर विदर्भाचा मुद्दा नेहमी नेहमी भाजप कधी आणतं इलेक्शनच्या वेळेस, पण दुर्दैव असं जेव्हा ते सत्तेत येतात तेव्हा विदर्भाच्या विकासाच्या बाबतीत ते कुठेही काही बोलत नाहीत. या विदर्भामध्ये इंडस्ट्री आली आहे का? मुलांना हाताला रोजगार त्या ठिकाणी दिले गेले आहेत का? शिक्षण व्यवस्था तुमची कशी आहे? तुम्ही निर्णय घेत असताना सगळे जिल्हा परिषद शाळा त्या ठिकाणी बंद करायला निघालेला आहात.
विदर्भमध्ये जर आपण बघितलं तर अवघड क्षेत्र सगळ्यात जास्त विदर्भमध्ये आणि सगळ्यात जास्त शाळा तुम्ही जर विदर्भाच्या त्या ठिकाणी बंद करणार असाल, हे कितपत योग्य आहे? आज विदर्भमध्ये असणारा कापूस उत्पादक शेतकऱ्याची परिस्थिती ही सरकारला माहिती आहे का? आज विदर्भमध्ये असणारा जो सोयाबीनचा उत्पादक शेतकरी त्याची परिस्थिती या सरकारला त्या ठिकाणी माहिती आहे. धान खरेदी केंद्राच्या बाबतीतले जो काही भ्रष्टाचार त्या ठिकाणी झाला हा सरकारला त्या ठिकाणी माहिती आहे का? या बाबतीत दुर्दैवाने या अधिवेशनामध्ये न विधान परिषदेमध्ये न विधान भवनमध्ये त्या ठिकाणी कुठेही चर्चा होताना आपण बघत नाही. पण गल्लीतलं भांडण मात्र इथं विधान परिषदेमध्ये चर्चेला येतं, हे दुर्दैवी घटना आहे असं आपल्या सगळ्यांना म्हणावं लागेल. आणि एक गोष्ट इथं ठणठणीत मी सांगतो की कदाचित सूर्यकांत नाना मोरे हे बोलताना भावनिक झाल्यामुळे तिथं कुठेतरी बोलले असेल, अवमान जप पदाचा आणि आमदारांचा झाला असेल तर मी माफी मागतो. पण सूर्यकांत नाना मोरेंना उद्या जाऊन लढत असताना भक्कमपणे हा माणूस त्या व्यक्तीच्या पाठीमागे एक कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी राहील, एवढं मात्र या ठिकाणी आम्ही राहतो. आम्ही कुठल्याही कार्यकर्त्याला वाऱ्यावर सोडत नाही. इथं जर तुम्ही वेगळ्या पद्धतीने इगो आणून कार्यकर्त्यांना अडचणीत आणत असाल, ते सुद्धा केव्हा इलेक्शन चालू होतं तेव्हा राम शिंदे सरांनी पदाचा उपयोग करून हक्कभंग इलेक्शनच्या काळामध्ये जेव्हा कोड ऑफ कंडक्ट हे लागू होतं तेव्हा त्यांनी त्या ठिकाणी वापरलं का? कार्यकर्त्यांना भीती दाखवायला. आणि तुम्हाला किती भीती दाखवायची दाखवा, आमच्यावर कारवाई तुम्ही केलेलात, पण कार्यकर्त्याच्या पाठीमागे आम्ही सर्वजण भक्कमपणे राहणार, एवढंच या ठिकाणी आपल्या सगळ्यांना सांगतो.
दादा, सूर्यकांत मोरे यांचं यांच्यावरती चर्चा सुरू असताना त्यांच्या वक्तव्याच्या वेळी तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होता आणि त्यांच्या वक्तव्यानंतर तुम्ही त्याच्यावरती हसला होता, त्याच्यामुळे तुम्ही सदस्य आहात आणि तुम्ही सुद्धा अवमान केलेला आहे, तुमच्यावरही कारवाई व्हावी अशीही चर्चा याच्यामध्ये झाली.
अरे करायची तर करा ना, करायची तर करा, त्याच्यावर उत्तर द्यायचं असेल तेव्हा उत्तर मी देईल. विषय एवढाच आहे की सूर्यकांत नाना मोरे बोलत असताना राम शिंदे सरांबद्दल बोलत होते. राम शिंदे सर हे तिथं प्रचार करत होते का नव्हते? शंभर टक्के प्रचार करत होते, पोलिसांना घेऊन प्रचार करत होते. जर तुम्ही पदाचा गरिमा जर ठेवायची झाली असती तर चार चार पोलिसांच्या गाड्या जो मी नगर नगर परिषदेच्या इलेक्शनमध्ये ज्या फिरवत होत्या ना त्या तुम्ही बाहेर ठेवल्या असत्या. त्या तुम्ही बाहेर न ठेवता त्यांना तुम्ही प्रचारामध्ये दबाव आणण्यासाठी त्या ठिकाणी वापरत होता. आणि तिथं राम शिंदे सरांबद्दल बोललं जात होतं, पदाच्या बाबतीत बोललं गेलं असेल, कोणाच्या जर भावना दुखावल्या असेल तर मी माफी मागतो पदाला आणि तिथं असणाऱ्या सर्व आमदारांना. पण तिथं जर आपण प्रचारात इलेक्शनमध्ये जी काही सभा बघितली ती राम शिंदे सरांबद्दल त्या ठिकाणी सभा चालू होती. आता माझा प्रश्न राम शिंदे सरांना असा सुद्धा आहे की जेव्हा दोन हजार चोवीसचं इलेक्शन सुरू होतं तेव्हा तिथं कोणतरी त्यांचाच भाजपचा एक पदाधिकारी आणला होता, त्याचं नाव सुद्धा मी विसरलो. तो पदाधिकारी महिलांबद्दल अतिशय खालच्या लेवलला जाऊन त्या ठिकाणी बोलत होता, हातवारे करत होता. तेव्हा राम शिंदे सरांचे संस्कार कुठे गेले? तुम्ही त्यावेळेस का त्या व्यक्तीला थांबवलं नाही? महिलांबद्दल अतिशय घाणेरडे हातवारे त्या ठिकाणी केले जात होते, तरी हे पोटाला धरून राम शिंदे सर गुंडांबरोबर बसून त्या ठिकाणी हसत होते, तेव्हा मात्र त्या ठिकाणी हक्कभंग तुम्हाला सुचला नाही. महिलांचा अपमान होत असताना पदाचा अपमान सोडा, पण राम शिंदे सरांचा इगो हर्ट झालाय म्हणून कुठेतरी या ठिकाणी या मोठ्या भवनाचा गरिबाचा कुठेतरी प्रॉब्लेम सोडावेत यासाठी हे विधान परिषद आणि विधान भवन आहे, पण तिथं मात्र इगो हर्ट झाला म्हणून त्या ठिकाणी अशा पद्धतीने चर्चा करत असतील तर हे योग्य नाही. त्याच्याच बरोबर माझं एकच म्हणणं आहे की गरिबाचा इगो तिथं हर्ट होतो. जेव्हा तुम्ही एमआयडीसी थांबवली तेव्हा राम शिंदे सरांनी गरिबाच्या इगोबद्दल बघावं, ना की त्यांच्या स्वतःच्या व्यक्तिगत इगोबद्दल, असं मला वाटतं.
मोरे यांच्यावरती चर्चा सुरू असताना सभागृहामध्ये जे सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत त्यांनी उदाहरणं देताना सभागृहातील सदस्य म्हणून शरद पवार यांचा देखील उल्लेख केला आणि इतर काही जे माजी सदस्य त्यांचा देखील उल्लेख केला. तर या प्रकरणामध्ये शरद पवारांचा उल्लेख करणं किती योग्य वाटतं?
हे बघा, पवार साहेब जे खासदार आहेत आत्ता सुद्धा आणि आधी सुद्धा खासदार होते वरच्या हाऊसचे, त्यावेळेस नरेंद्र मोदी साहेबांनी सुद्धा, अमित शहांनी सुद्धा पवार साहेबांवर तिथं वक्तव्य केलं, सुप्रियाताईंवर वक्तव्य केलं, राहुल गांधीजींवर वक्तव्य केलेलं आहे, त्याच्याबरोबर सोनिया गांधींबद्दल वक्तव्य त्या ठिकाणी केलं गेलं आणि अतिशय काही काही ठिकाणी खालच्या लेवलला जाऊन तिथं केलं गेलं. यांचेच भाजपचे काही आमदार पवार साहेबांबरोबर सुप्रियाताईंबद्दल बोलत असताना खालच्या लेवलला जाऊन त्या ठिकाणी बोलले, तेव्हा तुम्ही हक्कभंग आणू शकला नाही. तुम्हाला हक्कभंग कधी आणायचा असतो की जेव्हा तुमचा एखादा नेता अडचणीत आला तेव्हा तुम्ही हक्कभंग त्या ठिकाणी आणता. आता याच्याच बरोबर गोट जे एक माजी आमदार आहेत जे विधान परिषदेमध्ये त्या ठिकाणी होते, भाजपमध्ये होते, त्यांनी तर सांगितलं विधान परिषद बंद करा, या विधान परिषदेमध्ये काही होत नाही, त्यापेक्षा विधानसभा त्या ठिकाणी ठेवा. त्यावेळेस ते भाजपचे आमदार असल्यामुळे त्यांच्यावर तिथं कारवाई झाली नाही. मग तुम्ही ही सिलेक्टिव्ह भूमिका जी घेताय, तुम्ही जे काही फक्त ठराविक विषयच घेऊन त्या ठिकाणी जर हक्कभंग आणत असाल तर हे कितपत योग्य आहे असं मला तरी त्या ठिकाणी वाटतं. काही स्टेटस नाही. राम शिंदे सरांचा इगो हर्ट झालाय. रोहित पवारांनी एमआयडीसी आणली, हजार एकराची एमआयडीसी आहे, वीस एक हजार लोकांना हाताला काम मिळेल, तर तर रोहित पवारांना क्रेडिट मिळेल म्हणून त्यांनी एमआयडीसी त्या ठिकाणी थांबवलेली आहे. त्यामुळे मी माझा इगो बाजूला ठेवतो. देवेंद्र फडणवीसांना तुम्ही बोलवा इनॉग्रेशनसाठी, तुम्ही अजून कोणाला बोलवायचं तिथं बोलवा, मोदी साहेबांना बोलवलं तरी चालेल, पण एमआयडीसी झाली पाहिजे अशी आमची भूमिका आहे. हे करत नसतील तर आम्हाला आमची सरकार युस्त वाट बघावं.